हॅलो, नमस्ते. कशात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझं सकाळचं पूर्ण काम वगैरे झालं आहे आणि आता वाजले दुपारचे 12. तर आज मी आखाड तळणार आहे. तर खूप दिवसापासून लागला आणि काही आखाड तळलाच नव्हता, तर म्हटलं चला आज तरी तळून टाकूया. आखाडाचा महिना लागून संपत पण आला आहे, पण मला काही वेळ मिळाला नाही आखाड तळायला. तसंही अजून 2-3 दिवस बाकी आहे. पूर्ण काम झालं होतं, फक्त सुकलेल्या कपड्याच्या घड्या राहिल्या होत्या घालायच्या. आणि आज खूप जास्त कपडे होते धुवायला, तर आज टावेली वगैरे सगळं धुवून काढलं आहे. आणि 8 दिवसाच्या 8 दिवसाला या टावेली नाही धुतल्या तर त्याचा पण खूप घाण वास येतो. त्याच्यामुळे मी 8 दिवसाच्या 8 दिवसाला टावेली स्वच्छ करत असते. चला तर आता आपण करूया तिखट पुरी. तर इथं मी हिरवी मिरची घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि मूठ भरून कोथिंबीर. तर याला छान असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे थोडंसं पाणी टाकून. आणि इथं मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ आणि थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि वाटण टाकून दिलं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर मात्र जास्त प्रमाणामध्ये टाका, छान लागते पुरी खायला. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि या आषाढ महिन्यामध्ये सगळेच वेगळे वेगळे पदार्थ तळून खातात आणि या महिन्यामध्ये ना तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये प्रत्येकजण वेगळे वेगळे पदार्थ तळून खातात. आणि मला जेवढी माहिती आहे मी तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. इथं तुमच्यासोबत बोलता बोलता आपलं पीठ पण मळून झालं आहे आणि 1 चमचा भरून मी खाली तेल लावलं आहे पिठाला. आणि तुम्हाला किती मोठी पुरी करायची त्यानुसार इथं असे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, आणि असं लाटून घ्यायचं. आणि याला आपल्याला पीठ वगैरे नाही लावायचं, तर थोडंसं तेलाचा हात, एक बोट तेल लावायचं आणि लगेच पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये मेथीची भाजी पण टाकू शकता बारीक कट करून. पण मेथीची भाजी टाकायची असली ना तर इथं कोथिंबीर नाही टाकायची बारीक कट करून, फक्त वाटणामध्ये तुम्ही इथं कोथिंबीर यूज करू शकता फक्त. तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं पुऱ्या कशा तयार करायच्या ते दाखवते. हे बघा, इथं मोठी चपाती लाटून घ्यायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची, मीडियममध्ये लाटून घ्यायची. आणि तुमच्याकडं काठाची प्लेट किंवा तांब्या असेल ना तर त्याने अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या. असं केल्यामुळे ना आपल्या पुऱ्या खूप लवकर लवकर तयार होतात.
आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि काहीच नाही. हे बघा, आपल्या पुऱ्या किती छान तयार झाल्या आहेत आणि किती टम्म फुगल्या आहेत त्या. आणि अशा गोल्डन कलर आला की आपण पुरी काढून घ्यायची आणि तेल मात्र छान गरम झाल्यावरतीच पुऱ्या तळून घ्यायच्या. हे बघा, इथं अशा प्रकारे आपल्या पूर्ण पुऱ्या मी तळून घेतल्या आहे आणि किती छान झाल्या आहेत त्या. आणि या पुऱ्या तुम्ही नुसत्याही खाऊ शकता.
आणि सासूबाईंनी आवाज दिलाय खाली, त्यांना घ्यायचे चैन. चला तर आपण खाली जाऊया.
तुम्हाला वाटन खाली म्हणजे कुठं, तर मी दुसऱ्या ताळावरती राहते ना. तर आता आपण खाली जाऊया आणि मी 4 चपात्या घेते त्या बाईला द्यायला. सासूबाईंनी मला खालूनच सांगितलं आहे चटणी आणि चपात्या घेऊन ये म्हणून. तर माझ्याकडं कराळाची चटणी आहे आणि मी कराळाची चटणी आणि चपात्या घेऊन जाते खाली. हे बघा, अशी खाली डबे ना, माझ्याकडं कशाचे पण डबे आले ना, मी अशी जमा करून ठेवत असते. असं कोणाला पण द्यायला कधी पण कामं येतं ना, त्याच्यामुळे. आणि ही चटणी तर माझ्याकडं नेहमीच असते. ही नुसती कराळाची चटणी नाही आहे, तर मिक्स चटणी ही. याच्यामध्ये तीळ, खोबरं आणि कराळं टाकलं आहे जास्त प्रमाणामध्ये आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून ही चटणी तयार केली आहे मी. या डब्याचं झाकणच लागत नाही आहे.
आता आपण हे पार्सल नेऊन देऊया. काय आता राहू द्या, ठीक आहे.
तो बरोबर म्हणली ती.
काय? हां, आता राहू द्या.
काय म्हणते?
नाही म्हणत्या.
आई काय म्हणते?
नाही म्हणू लागल्या त्या. नाही घ्यायची.
का?
मला जरा म्हणलं की बाजार ते कशाला घालून?
मग आता घेत नाही आई मी. आता नाही घेत. पाया टाकून दिली, पुन्हा नको म्हणते. कमाल आहे तुला. नवलच बोलते माय. मग तू खरा झालं तर तुला बदलून देते मी, खरा झाल्यावर.
नाही तर ते किती वेळ झाला आई घेऊन टाकायचे वापस नाही लागत येतं.
नाही, खरा झालं तर तू खरा झाला तर बदलून देते मी.
हां.
खरा झाल्यावर.
नाही तर ते सोनाराच्या पलीकडे झालं मग ते तुमचं.
काय सोनारच्या पलीकड?
मावशी.
नाही तर.
चल बाई.
तुम्हाला तो वापस घेऊन टाका, त्याला 2 मिनिटं नाही झाली.
हा, तेच काम करायला आले आम्ही.
जाऊ द्या, राहू द्या.
हो, चल माय, उचलला.
अगोदर घेतले आणि आता वापस करायचे म्हणता.
सासूबाई गेल्या त्या बाईच्या मागच चैन वापस करायला. 2 मिनटं फक्त पायात घातलेले चैन त्या बाईने वापस नाही घेतले. काय म्हणावं आता. त्यांना चांदीची चैन असून सुद्धा त्यांना बाजारची चैन घ्यायचे होते आणि चांदीचे ठेवून द्यायचे होते.
चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.